जागेवर आहे आणि स्वतःभोवती कंटिन्यू. आलं लक्षात? याला म्हणतात परिवलन. वलन म्हणजे वळणे आणि परी म्हणजे स्वतःभोवती वळणे. याला म्हणतात परिवलन. काय म्हणतात? जेव्हा पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्यावेळेस जे आपण त्याला म्हणतो परिवलन. आणि परिवलन करण्यासाठी पृथ्वीला किती वेळ लागते? 24 तास. किती वेळ? म्हणजे ही पृथ्वी आहे आणि हिला आता ही तुमच्या समोर आहे, बरोबर? याचा अर्थ जर समजा हा इथे गावंडे सर समजा सूर्य आहे, पकडा, गावंडे सर सूर्य आहे आणि सूर्यासमोर ही पृथ्वी आहे, सूर्यासमोरच राहणार ना. तर याच्यावर जे सूर्याकडून येणारे सूर्याची किरण आहेत हे पडतात, म्हणजे इथे दिवस आहे. याच्या मागच्या साईडला पृथ्वीचा अर्धा भाग नेहमी अंधारात असतो, अर्धा भाग नेहमी प्रकाशात असतो. मग हे रात्र दिवस कशामुळे होतात? पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे. तर ही फिरत राहते. तिला एक असा राऊंड पूर्ण करायला 24 तास एवढा वेळ लागतो. किती? 24 तास. आणि या 24 तासामध्ये नाही का तुम्हाला माहित असेल, एक दिवस आणि एक रात्र हे दोन गोष्टी होतात. होतात की नाही? म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला काय शिकायचं आहे की परिवलनामुळे होणारे परिणाम दिवस आणि रात्र. परिवलन होते म्हणजे काय होते? पृथ्वी स्वतःभोवती फिरते, याला परिवलन. सन, सूर्य लक्षात ठेवायला, हे सूर्य आहे. सूर्य म्हणजे स्टार. तारे कधी फिरत नाही, लक्षात घ्या. ताऱ्याच्या मागे ग्रह फिरतात आणि हे सूर्य आहे, सूर्याच्या मागे ही पृथ्वी फिरते. पण ही फिरेल कशी? कैसे फिरणार? करता करता स्वतःभोवती सुद्धा फिरत राहायचं.
गोल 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 गोल. हा बरोबर आहे ना? काय हसायले? हळू हळू. Very good.
ही जे आहे स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती सुद्धा फिरत आहे, म्हणजेच परिभ्रमण करताय. काय करत आहे? आणि एक परिभ्रमणची फेरी पूर्ण करायला, सूर्याभोवती एक राऊंड पूर्ण करायला या पृथ्वीला किती वेळ लागतो? 365 दिवस 6 तास.
अरे अरे, परिभ्रमण.
365 दिवस 6 तास. आणि म्हणून आपला वर्ष एक वर्ष हे.